नमस्कार बालमित्रांनो, आजचा आपला निबंधाचा विषय आहे नाताळ सण. आनंद, प्रेम आणि शांततेचा संदेश घेऊन आलेला नाताळ सण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ख्रिसमस ट्री, सांता क्लॉज आणि गोड आठवणींसोबत नाताळ सणाचे महत्त्व सोप्या शब्दात समजून घेऊया. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ख्रिसमस नाताळ. नाताळ हा ख्रिस्ती धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला अशी श्रद्धा ख्रिस्ती धर्मियांमध्ये आहे. नाताळ हा केवळ धार्मिक सण नसून तो प्रेम, शांती, दया, माणुसकी आणि बंधुभाव यांचा संदेश देणारा सण आहे. प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म बेथलेहेम येथे एका साध्या गोठ्यात झाला असे सांगितले जाते. त्यांचा जन्म साधेपणाचा, नम्रतेचा आणि त्यागाचा प्रतीक मानला जातो. येशू ख्रिस्तांनी आपल्या आयुष्यातून मानवतेला प्रेम, क्षमा, सत्य आणि सेवाभावाचे महत्त्व शिकवले. म्हणूनच नाताळ हा सण आपल्याला चांगला माणूस बनण्याची प्रेरणा देतो. नाताळच्या काही दिवस आधीपासूनच सर्वत्र तयारी सुरू होते. घरे, चर्च, शाळा, बाजारपेठा आणि रस्ते रंगीबिरंगी दिव्यांनी आणि सजावटीने उजळून निघतात. ख्रिसमस ट्री ही नाताळची खास ओळख आहे. हिरव्या पानांचे हे झाड जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यावर तारे, घंटा, रंगीत फुले, खेळणी आणि चमचमीत दिवे लावले जातात. झाडाच्या टोकावर असलेला तारा येशू ख्रिस्तांचा जन्म दाखवणाऱ्या तेजस्वी ताऱ्याचे प्रतीक आहे. नाताळच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचे आयोजन केले जाते. लोक स्वच्छ आणि नवीन कपडे घालून चर्चमध्ये जातात. प्रभू येशूंच्या जन्माची कथा सांगितली जाते आणि भक्तिगीते गायली जातात. चर्चमधील वातावरण अत्यंत पवित्र, शांत आणि आनंददायी असते. लोक एकमेकांना मिठी मारून शुभेच्छा देतात आणि मेरी ख्रिसमस असे म्हणतात. नाताळ सणाचे आणखी एक मोठे आकर्षण म्हणजे सांता क्लॉज. लाल पोशाख, पांढरी दाढी आणि हसरा चेहरा असलेला सांता क्लॉज मुलांचा खूप लाडका असतो. सांता क्लॉज मुलांसाठी भेटवस्तू आणतो अशी कल्पना आहे. त्यामुळे लहान मुले नाताळची खूप आतुरतेने वाट पाहतात. भेटवस्तू देण्याची परंपरा एकमेकांवरील प्रेम आणि आपुलकी दर्शवते.
नाताळच्या दिवशी विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ तयार केले जातात. केक, कुकीज, चॉकलेट्स, मिठाया आणि पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. विशेषतः ख्रिसमस केक हा नाताळचा अविभाज्य भाग आहे. कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि मित्रमंडळी एकत्र येऊन आनंदाने हा सण साजरा करतात. नाताळ हा सण केवळ आनंद साजरा करण्यापुरता मर्यादित नसून तो गरजू लोकांची आठवण करून देतो. अनेक लोक या दिवशी गरिबांना अन्न, कपडे आणि मदत देतात. अनाथालये, वृद्धाश्रम आणि रुग्णालयांना भेट देऊन लोक आपला आनंद इतरांसोबत वाटून घेतात. यामुळे समाजात प्रेम आणि माणुसकीची भावना वाढीस लागते. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात नाताळ हा सण सर्व धर्मांचे लोक एकत्र येऊन साजरा करतात. यामुळे राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभाव अधिक मजबूत होतो. नाताळ आपल्याला शिकवतो की सर्व माणसे समान आहेत आणि प्रेम हेच सर्वात मोठे बळ आहे. शेवटी असे म्हणता येईल की नाताळ हा सण आनंद, शांती, प्रेम आणि माणुसकी यांचा संदेश देणारा आहे. हा सण आपल्याला स्वार्थ सोडून इतरांच्या सुखाचा विचार करायला शिकवतो. नाताळ साजरा करताना आपण केवळ सजावट आणि पदार्थांपुरते मर्यादित न राहता प्रभू येशू ख्रिस्तांनी दिलेल्या प्रेम, क्षमा आणि सेवाभावाच्या शिकवणी आत्मसात केल्या पाहिजेत. तेव्हाच नाताळ साजरा करण्याचा खरा अर्थ पूर्ण होईल.
बालमित्रांनो, निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच शैक्षणिक व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मेरी ख्रिसमस. धन्यवाद.